धारूर नगरपरिषद निवडणुकीत विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले माधव निर्मळ यांच्या सातत्याने शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. आमदार सोळंके यांनी जाहीर सभांमधून अनेकदा माधव निर्मळ यांच्यावर जहरी टीका करत त्यांच्या मोठ्या पराभवाचा दावा केला होता. त्याला प्रत्युत्तर देताना माधव निर्मळ यांनीही आमदार सोळंके यांच्या प्रत्येक आरोपाला तितक्याच ठामपणे उत्तर दिले. या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर असलेले बाळासाहेब रामराव जाधव यांनी कमळ चिन्हावरील Ramchandra Nirmal यांचा 667 मतांनी पराभव केला, तर तुतारी चिन्हावर उभे असलेले Arjunrao Gaikwad यांना केवळ 2000 मतांवर समाधान मानावे लागले. त्यामुळे ही लढत प्रामुख्याने भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातच झाल्याचे दिसून आले. धारूरची ही लढत नेमकी कशी झाली हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. भाजपकडून मंत्री पंकजाताई मुंडे यांनी निर्मळ यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावलेली होती. भाजपाचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांच्याऐवजी त्यांनी Ramchandra Nirmal यांना नगराध्यक्ष पदाचे तिकीट दिले, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून Balasaheb Jadhav यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार देखील आले होते. धारूरची सत्ता आमच्या ताब्यात द्या, विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असा ठाम शब्द अजित पवार यांनी मतदारांना दिला होता. या सगळ्या घडामोडीमुळे धारूर नगरपरिषद निवडणूक जिल्ह्यातील लक्षवेधी राजकीय लढत ठरली. या स्थानिक आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी मात्र धारूरमध्ये तळ ठोकत मतदारांना प्रभावी मुद्द्यांवरून आपल्याकडे वळवण्यात यश मिळवले. धारूरमध्ये एकूण 20 नगरसेवक पदाच्या जागा होत्या. त्यात अजित पवार गटाने 11, भाजपने 6 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाने 3 जागा जिंकल्या आहेत. घड्याळ चिन्हाचे विजयी उमेदवार Balasaheb Jadhav यांना 5283 मते मिळाली, तर कमळ चिन्हावर असलेले Ramchandra Nirmal यांना 4614 मते मिळाली. तुतारी चिन्हावर असलेले अर्जुन गायकवाड यांना 2794 मते मिळाली, तर शिवसेना धनुष्यबाण चिन्हावर असलेले सुरेश गवळी यांना 893 मते मिळाली आहेत. भाजपाचे माधव निर्मळ यांच्या कुटुंबातील अन्य 2 सदस्यांनी भाजपकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले होते, मात्र त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे माजलगाव मतदारसंघाचे नेतृत्व करण्याच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या माधव निर्मळ यांना हा निकाल राजकीयदृष्ट्या मोठा धक्का मानला जातोय. नगरसेवक पदासाठी उभे असलेल्यांमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून बालाजी चव्हाण कमळ, निर्मला नेहरकर कमळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 2 मधून नितीन शिंगारे घड्याळ, सारिका शिरसाट कमळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 3 मधून मनीषा सोनवणे तुतारी, शेख अक्रम तुतारी हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 4 मधून बिभीषण गायकवाड तुतारी, आकांक्षा फावडे घड्याळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 5 मधून रोहित हजारी कमळ, माधुरी लोकरे कमळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 6 मधून सय्यद बानोबी शौकत अली घड्याळ, सय्यद हारूफ रोफ घड्याळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 7 मधून संगीता भावठाणकर घड्याळ, कुरेशी आवेज घड्याळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 8 मधून सुप्रिया सचिन जाधव घड्याळ, गणेश सावंत घड्याळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 9 मधून विनायक शिनगारे कमळ, अश्विनी गायके घड्याळ हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 10 मधून लक्ष्मणराव शिरसाट घड्याळ, नीतू सुजित वैगारे घड्याळ हे विजयी झालेत. बाकी धारूर नगर परिषदेच्या या निकालाबाबत तुमची मते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.